कवठेमहांकाळ आगार प्रमुखांच्या केबिनमध्ये प्राणघातक शस्त्रे, प्रवासी वर्गात दहशतीचे वातावरण, निलंबनाची मागणी. LV news व जिल्हाध्यक्ष माने मॅडम यांनी आणले प्रकरण उघडकीस. कवठेमहांकाळ येथील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे आगार प्रमुख डेपो मॅनेजर यांच्या केबिनमध्ये कुऱ्हाड, कोयता यासारखी प्राणघातक शस्त्रे आढळून आल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे. संबंधित अधिकाऱ्याला तातडीने निलंबित करावे अशी मागणी आता जनतेमधून होत आहे. कवठेमहांकाळ ST आगार प्रमुख अमर राजेंद्र निकम सध्या वादग्रस्त अधिकारी म्हणून चर्चेत आहेत. त्यांनी त्यांच्या केबिनमध्ये फरशी, कुऱ्हाड तसेच मोठे कोयते अशी अत्यंत प्राणघातक शस्त्रे ठेवल्याचे निदर्शनास आले आहे. याबाबतचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियात चांगलाच व्हायरल होत आहे. एका उच्च पदावर असलेल्या अधिकाऱ्याने आपल्या केबिनमध्ये अशा प्रकारची शस्त्रे बाळगल्यामुळे प्रवासी वर्गात दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. डेपो मॅनेजरसारख्या उच्च पदावर कार्यरत असलेल्या अधिकाऱ्याने एका छपरी गुंडाप्रमाणे कार्यालयात घातक शस्त्रे ठेवून कायद्याला आवाहन केलं आहे. हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असून त्यांच्यामुळे ST महामंडळाची कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणाची तातडीने चौकशी करून संबंधित आगार व्यवस्थापकावर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी प्रवासी व जनतेतून होत आहे. आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी आपल्या LV news network या चॅनलला सबस्क्राईब करा. LV news नेटवर्कसाठी संपादक विलास उत्तम लोखंडे.